नमस्कार मित्रांनो, आपण जसं जसं मोठं होत जाऊ, आपलं जसं वय वाढत जाईल किंवा आपण कुठल्या एखाद्या पदावर जाऊ, एखाद्या पोस्टवर मोठ्या जाऊ, डिग्र्या करू किंवा अजून आपण काही कुठल्याही मोठ्या पदावर जाऊ, पण आपल्याला ज्याने ज्ञान दिलं, ह्या पोस्टपर्यंत यायला आपल्याला ज्याने मोठे केलं, त्यांचा आपल्याला खरंच विसर पडतो. त्याच्यावरून एक असं आठवलं की गुरुर्देवो भव. शाळेत आपण विद्या शिकलो, सगळं झालं, पण फक्त आपल्याला आपलीच आठवण झाली. ज्याने आपल्याला शिकवलं, ज्याने आपल्याला ज्ञान दिलं, त्यांच्याबद्दल मात्र आपल्याला मोठा विसर पडला आहे. मला त्याच्यावरून एक माझी कविता आठवली बरं का. माझ्या कवितेचं नाव आहे मास्तर. मास्तर म्हणजेच विद्या, मास्तर म्हणजेच गुरु. मास्तर म्हणजेच विद्या, मास्तर म्हणजेच गुरु. मास्तरापासूनच आपल्या जीवनाची कहाणी होते सुरू. मास्तर म्हणजे एक दोन, मास्तर म्हणजेच बाराखडी. मास्तर म्हणजेच एक दोन, मास्तर म्हणजेच बाराखडी. मास्तर म्हणजेच खडू आणि मास्तर म्हणजेच छडी. मास्तरा <clears throat> म्हणजेच शाळा, मास्तर म्हणजेच फळा. मास्तर म्हणजेच शाळा, मास्तर म्हणजेच फळा. मास्तरांमुळे जे आपल्या जीवनाला विद्येचा लागतो लळा. आपण प्रत्येक वेळेस पाहतो, मास्तरांबद्दल आपल्याला विसर पडतो, त्यांनी मारलेल्या गोष्टी आठवतात, त्यांनी आपल्याला त्रास दिलेला आठवतो, पण त्यांनी जे काय आपल्याला या पदापर्यंत यायसाठी प्रयत्न केला याचा मात्र भरपूर आपल्याला विसर पडतो. त्यासाठीच आपण त्यांनासुद्धा आठवण ठेवली पाहिजे, त्यांचीही आठवण केली पाहिजे की आज आपल्याला ज्या ह्या पदापर्यंत आणलं त्या गुरुला कायमस्वरूपी आपण नतमस्तक झालं पाहिजे. गुरुर्देवो भव.